तर येत्या 18 मे रोजी महाबळेश्वर या ठिकाणी NGO साठी CSR निधी संकलन या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर ज्ञानरचना सोशल फाउंडेशन आहे ते TRAINING क्षेत्रामध्ये कधीपासून आहे, त्या पाठीमागील संकल्पना नेमकी काय? तर सर, या कार्यशाळेमध्ये एकंदरीतच कोणता गट सहभागी होणार आहे आणि त्यासाठी नेमकं काय करावं लागेल? नक्कीच खूप सखोल अभ्यास केलेला आहे तुम्ही या कार्यशाळेबद्दलचा, पण शेवटच्या प्रश्नाकडे आपण वळतोय. सर, मला एक सांगा की 18 मे रोजी सुद्धा एक कार्यशाळा होती, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? नमस्कार, मी रुचिका भोंडवे. तर येत्या 18 मे रोजी महाबळेश्वर या ठिकाणी NGO साठी CSR निधी संकलन या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच कार्यशाळेसंबंधितली संपूर्ण माहिती आपण थेट डिरेक्टर यांच्याकडून जाणून घेतोय. नमस्कार, तर आजच्या या चर्चासत्रामध्ये आज माझ्यासोबत ज्ञानरचना सोशल फाउंडेशनचे डिरेक्टर प्रवीण साळवे सर आहेत. सर्वात आधी मनापासून स्वागत सर. खरं तर ज्ञानरचना सोशल फाउंडेशन आहे ते TRAINING क्षेत्रामध्ये कधीपासून आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या पाठीमागील संकल्पना नेमकी काय?
ज्ञानरचना सोशल फाउंडेशन 2024 पासून TRAINING क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून ज्ञानरचना सोशल फाउंडेशनने शिलाई प्रशिक्षणाच्या माध्यमातून या कामासाठी प्रामुख्याने सुरुवात केली. त्यानंतर हे काम पुढे घेऊन जात असताना समाजामध्ये वेगवेगळे जे घटक आहेत, समाजसेवेमध्ये जोडलेले असेल, सामाजिक संस्था असेल, यांच्या क्षमता बांधणीसाठी ज्ञानरचना सोशल फाउंडेशनने विविध जिल्ह्यांमध्ये प्रशिक्षण देण्याच्या उद्देशाने हे कार्य पुढे सुरू केले आणि सातत्याने ज्ञानरचना सोशल फाउंडेशन महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांमध्ये सामाजिक संस्थांच्या क्षमता बांधणीसाठी प्रशिक्षण कार्यशाळांचे आयोजन करत आहे.
अगदी सर, तर ठाणे नगरपासून सुरू झालेली ही तुमची संस्था आता संपूर्ण महाराष्ट्रभर कार्य करत आहे. खरोखरच अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळ्या कार्यशाळा सुद्धा होत असतात. सर, मला एक सांगा की 18 मे रोजी सुद्धा एक कार्यशाळा होती, त्या संदर्भात तुम्ही काय सांगा?
नक्कीच, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी असेल, सामाजिक संस्था असेल, यांच्या क्षमता बांधणीसाठी आपण प्रामुख्याने या कार्यशाळेचं आयोजन 18 मे रोजी महाबळेश्वर या ठिकाणी करत आहोत. या माध्यमातून संस्थांसाठी लागणारी विविध कागदपत्रे, संस्थांसाठी निधी संकलनासाठी आवश्यक असणाऱ्या बाबींची पूर्तता, CSR निधी मिळवण्यासंदर्भात करावयाची कार्यवाही, शासन स्तरावरून निधी मिळवत असताना संस्थांमध्ये कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता असते या संदर्भामध्ये आपण या प्रशिक्षणाच्या माध्यमातून मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे सामाजिक संस्था सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करत असताना त्यांचे कार्य तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचणं खूप आवश्यक आहे. त्याशिवाय समाजामधून त्यांना निधी प्राप्त करणं अशक्यप्राय आहे. यासाठी सामाजिक क्षेत्रामध्ये केलेलं कार्य वेगवेगळ्या समाज माध्यमांच्या माध्यमातून कशा पद्धतीने तळागाळापर्यंत घेऊन जावं या बाबतीमध्ये आपण प्रामुख्याने मार्गदर्शन विविध तज्ज्ञांच्या माध्यमातून करणार आहोत.
कार्यशाळेमध्ये एकंदरीतच कोणता गट सहभागी होणार आहे आणि त्यासाठी नेमकं काय करावं लागेल?
समाजामध्ये नोंदणीकृत असणाऱ्या ज्या विविध सामाजिक संस्था आहेत, ज्या कायद्याच्या आधारे त्यांना एक वेगळं व्यासपीठ उपलब्ध झालेलं आहे, यांच्यासाठी या कार्यशाळेचे आयोजन करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे समाजामध्ये उन्नतीसाठी ध्येयवेडे म्हणून कार्य करणारे जे घटक आहेत, ज्याला आपण समाजसेवी म्हणतो, त्या नवतरुणांना देखील या कार्यशाळेमध्ये प्रामुख्याने सहभाग घेता येणार आहे. या माध्यमातून समाज उत्कर्षासाठी झटणारे सर्व घटक जोडले जाऊ शकतात आणि या माध्यमातून त्यांना प्रशिक्षित होण्याची एक चांगली संधी उपलब्ध होऊ शकते. यासाठी फार काही वेगळं करण्याची गरज नाही आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे काही एक लिंक मिळणार आहे त्यामध्ये गुगल फॉर्म आपण उपलब्ध करून दिलेला आहे. त्या गुगल फॉर्मवरती क्लिक करून जी माहिती आहे ती फिलअप केल्यानंतर अत्यंत नाममात्र शुल्क 200 रुपयाचे शुल्क ऑनलाईन पद्धतीने जमा करून तो फॉर्म सबमिट केल्यानंतर त्यांची नोंदणी निश्चित होईल आणि त्या स्वरूपाचा ईमेलद्वारे त्यांना कन्फर्मेशन मेल देखील पाठवण्यात येईल.
अगदीच अशा सोप्या पद्धतीने तुम्ही फॉर्म फिल करू शकता. पण मला सांगा सर, की एखादी कार्यशाळा झाली की त्याचा फायदा बऱ्याच लोकांना झाला पाहिजे, तर आपल्या या संस्थेच्या माध्यमातून जी कार्यशाळा होतीये त्याचा फायदा नेमका कोणत्या गटाला होणार आहे आणि तो कसा?
सामाजिक संस्था, section 8 company, non profit organisation, शैक्षणिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या शैक्षणिक संस्था, त्याचप्रमाणे देवस्थान ट्रस्ट या संस्थांना या ठिकाणी या कार्यशाळेमधून मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. त्याचप्रमाणे त्यांचं उद्बोधन देखील या माध्यमातून होऊ शकेल. तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये करिअर करू पाहणारे जे नवतरुण आहेत त्यांना देखील या माध्यमातून चांगल्या प्रकारची माहिती जाऊ शकेल. विशेषतः ज्या तरुणांनी या ठिकाणी MSW BSW चे प्रशिक्षण घेतलेले नाही किंवा डिग्री घेतलेली नाही त्यांच्यासाठी ही कार्यशाळा विशेष समाजसेवेमधली मार्गदर्शनपर कार्यशाळा नक्कीच ठरू शकते.
नक्कीच खूप सखोल अभ्यास केलेला आहे तुम्ही या कार्यशाळेबद्दलचा. पण शेवटच्या प्रश्नाकडे आपण वळतोय. कार्यशाळेमध्ये सहभागी भरपूर संस्था होतीलच, त्यात काही वादच नाही, पण त्या संस्थांना नेमका काय फायदा होऊ शकतो की त्याच्यामध्ये काय बदल होऊ शकतो?
सामाजिक संस्था, त्यांचे प्रतिनिधी यांच्या सर्व शंकांचे निरसन या माध्यमातून करण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. या माध्यमातून शासकीय अशासकीय NIDHI कशा पद्धतीने प्राप्त करायचा, त्याच पद्धतीने शास्त्रीय पद्धतीने समाजसेवा कशी घडवून आणायची, त्यासाठी कोणकोणते फॅक्टर रिस्पॉन्सिबल असतात, त्यावरती एक समाजसेवक म्हणून आपण काय काय काम करणं गरजेचं आहे याविषयी या कार्यशाळेच्या माध्यमातून सखोल मार्गदर्शन केलं जाणार आहे. तसेच हे सर्व घडत असताना प्रत्येक घटकाला प्रश्न आणि त्याची उत्तरं कशा पद्धतीने सोडवायची यासाठी प्रामुख्याने आपण चर्चा सत्राच्या माध्यमातून पुढे जाण्याचा प्रयत्न या कार्यशाळेच्या माध्यमातून करणार आहोत आणि याचद्वारे सर्व शंका चर्चेद्वारे संपणार आहे.
अगदीच. आणि मला असं वाटतंय हा जो सगळा आपला इंटरव्ह्यू होता, हे जे चर्चासत्र होतं, त्याच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत बऱ्यापैकी उत्तर आणि माहिती पोहोचलेलीच असेल. पण तरी देखील जर तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील, काही प्रश्न असतील, तर खाली दिलेल्या नंबरवरती आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि हो, डिस्क्रिप्शन बॉक्स वाचायला मात्र नक्कीच विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.